राधा पाया पडे कडकडा, राधा पाया पडे कडकडा, आणि बंधूची एक वेळा, माझे दादा भेटू द्या मला, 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 दादा भेटू द्या मला, माझे दादा भेटू द्या मला, माझे दादा भेटू द्या मला, माझे दादा भेटू द्या मला.
दोघांनी तिला खाली पाडून, दोघांनी बापा तिला खाली पाडून, महेश्वरीने धरले पाय कसून, गंगाधर तिच्या उरी बसून, माझे दादा प्राण घेतला, माझे दादा प्राण घेतला, माझे दादा प्राण घेतला, माझे दादा प्राण घेतला. हा, त्याचप्रमाणे स्पायली रामटेके यांच्याकडून 21 रुपये.
मेली का? मेली का?
अहो, इथं कोणतं धरून ठेवलंय मागून मले? कोण धरले? बाय बाय. धरले का कोणी? बाय. अहो, मी धरली होती त्या पायाला.
या माय बहीण मा, हे बायको आहे का काय रे? तिच्या पायाला धरलं ना कोणीतरी धरलं का म्हणते.
हाय गं. मेली. मेली वा, मेली.
तू मरू नको, तू मेली तर मी का करी?
अहो, मी नाही, ते मेली म्हणाली.
ते मेली झाला सत्यानाश.
का तर? राम राम सत्य.
आता मला एवढं सांग.
काय?
एवढी मोठी लाश या बहीण घरामध्ये सडन का आणि येईन का वास?
अहो, असं कसं सडन? अहो, एक काम करायचा, ह्या लाशीचे पूर्ण तुकडे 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 करायचे आणि जे तुकडे एका गाठोड्यामध्ये बांधून घ्यायचं आणि ते गाठोडे तुकडे आहेत ना, रेल्वे पटरी असते, त्या पटरीवर एक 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 तुकडे पूर्ण मांडून द्यायचे.
कोणतं? हा हा, अच्छा,
म्हणजे कुणाला पण वाटणार की ऍक्सिडेंट झालाय आणि आपल्याला कुणा संशय पण येणार.
शाबास आहे यार, तुझ्यामध्ये माइंड आहे मात्र.
मग
हा, आता एक काम तुकडे
हा
या पुऱ्या गावामध्ये बदनाम केली कोणाकडून? हा,
पहिला मुंडी कापा, मुंडे.
मुंडी तिचा तर करतो सत्यानाश.
हा मुंडी कापा. खिडक्या मारला लक्षात घ्या.
हा, राहू दे ना, भरतील ते एवढे धुवून टाकू.
हा छातीवरून कापा, छातीवरून.
हा, छातूवर
हा कंबर कापा, कंबर कंबर ते कंबर नाही का?
कंबर कंबर.
हा झाला.
हा,
आता कापा लेग पीस.
आणि कोणता लेग पीस आला? आम्हाला लेग पीस म्हणजे का?
कोंबड्याची तंगडी कशी राहते तशी तंगडी कापा, लेग पीस.
Leg piece.
हा इथून इथपर्यंत लेग पीस. हा
हा, झालं
झाले. बकऱ्याचे खुरासारखे खुरं नाही कापल्या?
ना?
कापले का?
हो,
हा बरं झालं. घ्या तिथं गाठोडा बांधून. हा इकडे
त्या बहिणा माल ढकलत ढकलत
झालं.
आता तुला पत्ता लागन कावा, तुला नेऊन फेकतो ना गाडीच्या रोडावर. या बहीण मा पुरं सत्यानाश केली, पुऱ्या गावामध्ये बदनाम केली. ही ना माई सख्खी बहीण हो का? का मानलेली एक बहीण.
घ्या घ्या घ्या.
आता हे गाठोड एवढं मोठं तो बांधला आहे.
हा आता
या बहीण आव दोघाचं सामान हे एवढं मोठं कसं कसं जमणार नाही?
जमते जमते, मी आहे ना, जमते ना. हा टाकू का मी? मी टाकू
तू ते टाकणं, काष्टा टाकणं या बहीण.
काष्टा टाकू? अहो पुरं नाही.
ये देखो
हा घ्या, जोर लगा के हैया, जोर लगा के हैया, घ्या. बाई, हा माणूस होय का बाई होय म्हणतो. सकाळी आला बाई ह्या गावामध्ये, ह्या गावात आला हा माणूस. अरे नाही का एवढा एवढा भात घेतो ना, बेसन घेतो.
हा
खा लवकर. हा बसला का? बसला बसला. अहो तिथे नाही. बरोबर पेलते का? पेलते ना?
पुरा वजन मोठी मोटार झाली होती खाऊ खाऊ.
अहो
या बैल चाकू दे.
हा घ्या.
शिकारी हिरे.
अहो मी काय म्हणते, अहो बघा पहाट होत आहे.
हा हो,
हा अहो तो तुक्या पाच डब्बा घेऊन हागाले चालला.
आम्हा तर वेळच झाली ना परसाकड जावाची.
हवा आता लपून चोरून जा तुम्ही.
हो हो होय,
अहो ते कमलाबाई चालली हागाले, त्याच्या मागे तुम्ही जा लवकर.
बरं बरं बरं, मी जातो, तू घरी थांब, घरी थांब.
लवकर जा.
अबे ए, अबे भोसड़ी के यहाँ क्या कर रहा बे?
संडास करून राहिलो.
ए अपनी संडास बंद कर भोसड़ी के.
जाऊ ना आता, संडास नाही करू तर मरीन नाही का?
अबे ए अपना डब्बा ले और साले उठा के भाग यहाँ से.
महिमा तोंडीवर येऊन आहे ना संडास माझी.
अबे साले मरना है क्या तेरे को? तेरी माँ का भोसड़ी के.
त्याच्यावर चाकू आहे आणि ह्या अरे हे डोक्यावर लाल लाल खाऊ.
वो लाल रही या सफेद रही या कुछ भी रहे, साले तू बोलने वाला कौन? अपना अपना बने साले भाग भाग
पैसा करू दे, मग जातो.
घर में जा, चल साले. अबे
हा, त्याचप्रमाणे कृष्णाजी रोकडे यांच्याकडून आमच्या या पोवाड्यावर 201 रुपयाची भेट मिळाली. पार्टी सुक्रिया अदा करते, सत्यश प्रणाम करतो, धन्यवाद. आणि बांधवांनो, पहा पुढे काय झाला. राधाची बांधून गाठोडी, राधाची बांधून गाठोडी आणि घेऊन बापा डोक्यावरी आला दादा रेल्वे लाईनवरी. माझे दादा फेकले तिला, माझे दादा फेकले तिला,
माझे दादा फेकले तिला, माझे दादा फेकले तिला,
माझे दादा फेकले तिला, माझे दादा फेकले तिला,
माझे दादा फेकले तिला, माझे दादा फेकले तिला.
पण त्यावेळेस ज्यावेळेस रेल्वे लाईनवर नेऊन फेकला त्यावेळेस एका मनू नावाच्या मोच्याने पाहिला, पण तो कोणाला धाकाचा यानं सांगत नव्हता. आणि पुढे काय झालं? शेजारात पाहिलं मनू मोच्यानी, शेजारात पाहिलं मनू मोच्यानी, धाकाना सांगत नाही कोणापाशी, मला काय करावं लागतं आमासी. जाऊ दे मला, जाऊ दे मला, जाऊ दे मला माझ्या दादा, जाऊ दे मला, जाऊ दे मला, जाऊ दे मला माझ्या दादा,
जाऊ दे मला, जाऊ दे मला, जाऊ दे मला माझे दादा, जाऊ दे मला, जाऊ दे मला, जाऊ दे मला माझे दादा,
जाऊ दे मला, जाऊ दे मला, जाऊ दे मला माझ्या दादा, जाऊ दे मला, जाऊ दे मला, जाऊ दे मला माझ्या दादा,
जाऊ दे मला, जाऊ दे मला, जाऊ दे मला माझे दादा, जाऊ दे मला, जाऊ दे मला, जाऊ दे मला माझे दादा.
सर्वाचा एकच परमेश्वर, सर्वाचा बापा एक परमेश्वर, आना दादा न्याय करतो खरोखर, आणि कसं सोडणार अशा पाप्याला, अशा पाप्याला बिनहोजी,
अशा पाप्याला, अशा पाप्याला
अशा पाप्याला, अशा पाप्याला बिनहोजी, आणि मग इकडे काय झालं, किशोर मिलिटरीच्या नोकरीवर होता, त्याला सुट्टी मिळाली. 2 महिन्याच्या सुट्ट्या मिळाल्या आणि त्यावेळेस तो किशोर सुट्ट्या घेऊन गावाकडे येण्यासाठी निघाला. आणि पुढं काय झालं बांधवांनो पहा. किशोर बहीण पत्नीची करून आठवण, किशोर बहीण पत्नीची करून आठवण, म्हणे जावे गावी सुट्टी घेऊन, बहिणीचे लग्न करीन थाटान,
जाऊन गावाला, जाऊन गावाला, जाऊन गावाला माझ्या दादा, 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 जाऊन गावाला, जाऊन गावाला, जाऊन गावाला माझ्या दादा.
मग त्याला गावाकडे जायचं तर बँकेत जायचं होतं पैसे काढण्याकरता, कारण की त्याने अर्ज देऊन ठेवला होता. आणि म्हणे गावाकडे जायचं आहे आपल्याला तर पैसे घेऊन जावंच लागल आणि बहिणीचं लग्न करायचं आहे, बहिणीसाठी कपडे घ्यायचे, पत्नीसाठी कपडे घ्यायचे. मग जाऊन तेथ मग सुट्टी घेऊन तेथ आला बाप गेला बँकेत, पैसे काढण्याला, पैसे काढण्याला दिलो पैसे काढण्याला, पैसे काढण्याला दिलो.
बहीण माग चिकनगुनिया आला आणि आता माग कोरोना आला आणि आता दुसरीच वस्तू आली रे, सर्दी खोकला आणि ताप. डॉक्टराचं जाऊ जाऊ घर भरतो रे बापा, पण माझ्या घरची तब्येत दुरुस्त होत नाही. सर्व लेकर बारे पडले तापानं आणि माझी बुड्ढी सुद्धा तापानं पडली रे देवा. कसं कसं करू आणि आपलं जीवन कोण्या रीतीनं काढू रे. नाही, आता युक्ती करतो. बहीण मा इतके दिवस कुठंच नाही गेलो, कारण लेकरा बाळाला वाचवायचं आहे, याच्यासाठी आज जातो बँकेत. एखादा आसामी भेटला त्याचा पैसा मारलो तेव्हा माझी दुष्काळी दुरातल्या शिवाय राहणार नाही. चाल बाबा, जाऊ दे बँकेत, भेटल एक ना एक तरी.
साहेब हो, मॅनेजर साहेब म्हटलं, साहेबजी. अजी हो साहेब.
अरे कोण, किशोर?
हो.
झाली
मी तुम्हाला नवीन, हो, सुट्ट्या मिळाल्या.
हा, तू त्या दिवशी अर्ज केला पैशासाठी.
हो. 1 लाख रुपये पाहिजे म्हणलं.
हा?
1 लाख.
तो 1 लाख थोडासा प्रॉब्लेम आला.
कसं?
कॅश पूर्णची पूर्ण काल चालली गेली रिझर्व्ह बँकेला.
असं?
आणि त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येऊन राहिला.
बरं.
तर तुझ्या बँकेत अकाउंटमध्ये टाकले तर नाही चालणार का?
साहेब.
मग तुला जायले आता अडचण येईल.
हा, अडचण येईल. काही सामान घ्यायचं आहे, काही कपडे घ्यायचे आहे, बहिणीसाठी घ्यायचे आहे, पत्नीसाठी घ्यायचे आहे.
तर एक काम करतो मी आता, 70,000 रुपये कॅश आहे.
आहेत का? अरे मग द्या ना सर.
ते होत असेल तर ते घेऊन जा.
चालेल ना, चालेल, चालेल.
तुझे 30,000 रुपये तुझ्या अकाउंटमध्ये येऊन जातील.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
काढून टाकशील ते.
हो, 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 हो.
ठीक आहे, चालेल.
जमेल, जमेल.
ठीक आहे.
ठीक आहे, द्या.
70,000 रुपये घे तुझेवाले.
बरं, धन्यवाद साहेब.
ठीक आहे, नमस्कार.
हो, हो.
बरोबर सुखरूपाने जा आणि
काहून, इथं काही झेपकट वगैरे आहेत का?
हा, हो, काही सांगता नाही येत. म्हणजे ट्रेनचा प्रवास आहे, ट्रेनमध्ये का नाही ते झेपकट लोक खूप फिरून राहिलेत आजकाल.
अरे बापरे.
हा, त्याचा याचा ना थोडंसं व्यवस्थित पैसे सोबत घेऊन जायचे.
ठीक आहे साहेब, आपण सांगितल्याबद्दल मी सतर्कतेने प्रवास करीन, कारण की माझे मेहनतीचे पैसे आहेत आणि मला गावाला जायचं आहे. का सांगा, जेव्हा लागलो आणि मिलिटरीच्या नोकरीवर गेलो, 6 महिन्याची ट्रेनिंग होती, पण त्याच वेळेस अचानक भारत आणि पाकिस्तानचा युद्ध छेडला आणि त्याच्यामुळे